तुमच्या मुलाला जेव्हा राग येतो, मूल जेव्हा चिडचिड करत असतं, तेव्हा तुम्ही नेमकं काय करता? तुम्ही स्वतः ओरडता किंवा तुम्ही शांत राहता किंवा मुलाला तू शांत हो असं म्हणत बाजूला घेता? मुलाला नेमका राग का येतो? मुलं का बरं चिडचिड करत असतील? मुलांच्या रागाचं नेमकं कारण काय हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि पालकांनी नेमका कसा प्रतिसाद दिला, कशा पद्धतीने रिस्पॉन्ड केलं म्हणजे मुलं शांत व्हायला मदत होईल, मुलांचा रागीटपणा निघून जायला मदत होईल, हे 5 स्मार्ट टिप्समधून आज आपण शिकणार आहोत. आता सगळ्यात पहिले हे समजून घेऊया की राग ही कोणती वाईट गोष्ट नाही आहे, तर राग ही एक भावना आहे. आणि 4 ते 10 वयोगटातील जी मुलं असतात त्यांना अजून त्यांच्या भावनांवरती नियंत्रण आलेलं नसतं. इमोशनल रेग्युलेशन्स म्हणजे इमोशन रेग्युलेट करायला त्यांना शिकायचं असतं. तेव्हा जेव्हा समोरची व्यक्ती आपलं ऐकत नाही आहे असं त्यांना वाटतं, किंवा एखादी गोष्ट त्यांना हवी आहे पण ती त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे मिळत नाही आहे, त्यांना एखादी गोष्ट करायची आहे पण कोणी करू देत नाही आहे, किंवा त्यांना भूक लागली, थकवा आला किंवा भीती वाटली, तर ह्या सगळ्या गोष्टी ते राग आणि चिडचिड ह्या स्वरूपात बाहेर काढत असतात. आणि हे असं का होत असतं? कारण की त्यांना त्यांच्या भावना अजून तितक्याशा समजत नसतात, त्यांना त्यांच्या भावना तितक्या छान पद्धतीने मांडता येत नसतात. तर हे आपल्याला चांगलं कळण्यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. आरव नावाचा एक 6 वर्षाचा मुलगा आहे ज्याला खेळायला जायचं आहे, पण त्याची आई म्हणते की आरव आधी होमवर्क कर बरं. आता हे ऐकल्यानंतर आरवचा संताप होतो, आरव चिडतो, आरडाओरड करतो आणि खेळणी फेकून देतो. मग त्याची आईसुद्धा रागवते, त्याला भरपूर ओरडते आणि म्हणते आज खेळायला जायचंच नाही. झालं, दोघांचा राग आणि दिवस संपतो नाराजीमध्ये. पण जर का आरवच्या आईने थोडं वेगळ्या पद्धतीने रिस्पॉन्ड केलं असतं तर काय झालं असतं? जर आरवची आई म्हटली असती की आरव मला माहिती आहे खेळायला जाण्यासाठी तू खूप एक्सायटेड आहेस, पण आधी आपण होमवर्क कंप्लीट करूया का? चल 5 मिनटं मी तुझ्या शेजारी बसते, तू रेडी आहेस ना? चल आपण आधी होमवर्क कंप्लीट करूया. तेव्हा आरवचं लक्ष थोडं डायव्हर्ट झालं असतं आणि त्याला शांततेने पुढच्या गोष्टी करायला मदत झाली असती.
मग पालकांनी नेमकं काय केलं पाहिजे? तर पालकांनी मुलांना समजून घेतलं पाहिजे. जेव्हा मुलं रागराग करतात, आरडाओरडा, चिडचिड करत असतात, तेव्हा पालकांनी नेमका कसा प्रतिसाद द्यावा? तर टिप नंबर 1, पालकांनी त्यावेळी स्वतः शांत राहिलं पाहिजे. मुलं आपल्याला प्रतिबिंबित स्वरूपात कॉपी करत असतात. आपण चिडलो तर ते आपल्यापेक्षा जास्त चिडतात. ते चिडलेले असताना आपण शांत राहिलो तर त्यांना स्वतःला शांत करायला मदत होत असते. त्याच्यामुळे आपण दीर्घश्वास घेऊया आणि शांत राहूया. टिप नंबर 2, आपण मुलं जेव्हा रागवलेली आहेत हे जेव्हा आपल्याला दिसतं तेव्हा त्यांना लेक्चर नको देऊयात, कारण मूल रागात असताना ती वेळ त्याला नव्याने काहीतरी शिकवण्याची अजिबात नसते, कारण तो शिकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. त्यामुळे त्यांचा राग निवळू देत ते शांत झाल्यावर त्यांना काहीतरी सांगायला जाऊया. टिप नंबर 3, मुलांना त्यांच्या भावनेला ॲड्रेस करायला शिकूया. जेव्हा मूल चिडलेलं आहे तेव्हा त्याला विचारा, तुला राग आलाय मला माहिती आहे, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा त्या गोष्टीला राग असं म्हणतात, ही भावना रागाची आहे हे त्यांचं त्यांना समजायला मदत होते. तेव्हा त्या भावनेला संबोधन देऊया, लेबल देऊयात. टिप नंबर 4, प्रेमाने मर्यादा समजूयात. बरेच जण मुलं रागवले की खेळण्यांची फेकाफेक करतात, वस्तू इकडच्या तिकडे टाकून देतात, काही जण स्वतःला दुखापत करून घेतात. तर अशा वेळी मुलांना सांगा की मला कळतंय तुला राग आलाय, पण अशा वेळी आपण वस्तू नाही फेकू शकत, अशा वेळी आपण स्वतःला नाही त्रास देऊ शकत, तुला राग आलाय मला कळतंय, असं म्हटल्यानंतर मुलांना भावनिकदृष्ट्या खूप सुरक्षित वाटतं आणि त्याचसोबत त्यांना शिस्तसुद्धा लागते आणि तीसुद्धा प्रेमाने. आणि टिप नंबर 5, मुलांना विचारा. काय विचारायचं? मुलांना विचारा की ह्यावेळी तुला राग आलेला असताना तू वस्तू फेकल्यास ते काही बरोबर नव्हतं, पुढच्या वेळी जेव्हा तुला राग येईल तेव्हा तू कसं वागशील? असे जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा मूल स्वतः त्यावर विचार करायला लागतं आणि पुढच्या वेळी वेगळ्या पद्धतीने रिस्पॉन्ड करतं. तर पालक म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे की माझं मूल जे आता रागवलेलं आहे तर ह्या रागाच्या मागचं नेमकं कारण काय, त्याची भावनिक गरज काय हे समजून घेणं. कारण की राग ही एक कृती दिसते, पण त्याच्या मागे कारण ही एक न व्यक्त झालेली, न बोलली गेलेली अपेक्षा किंवा गरज असते. कदाचित मुलाला अटेन्शन हवं असतं, मुलाला समोरच्याने माझं ऐकून घेतलं पाहिजे ही अपेक्षा असते. त्यांना गोष्टी स्वतःहून करायच्या असतात, गोष्टींना कंट्रोल करायचं असतं. तर पालक म्हणून आपण मुलांची ती गरज समजून घेऊया, मुलांना भावनिकदृष्ट्या सुरक्षित वातावरण देऊया, त्यांना त्यांच्या भावना समजून घ्यायला मदत करूया. आणि ह्यासाठी दोन गोष्टी करायच्या आहेत, दोन सोल्युशन्स. सोल्युशन नंबर 1, दररोज मुलांसोबत एक फिलिंग्स शेअरिंग टाईम असू देत. एक 5 ते 10 मिनटं दिवसभरात काय काय घडलं, तेव्हा तुला काय काय वाटलं, मला काय काय वाटलं, ह्याविषयी बोललं गेलं पाहिजे. पालकांनी स्वतः कोणत्या कोणत्या भावना आज एक्सपिरियन्स केल्या त्या मुलांसोबत शेअर केल्या पाहिजेत. मुलांनीसुद्धा दिवसभरात काय काय एक्सपिरियन्स केलं ते शेअर केलं गेलं पाहिजे. ह्या ॲक्टिव्हिटीमधून मुलांच्या लक्षात येईल की भावना ही लपवायची गोष्ट नाही आहे, तर व्यक्त करण्याची गोष्ट आहे. आणि सोल्युशन नंबर 2, बोलणं शिकवा, ओरडणं नाही. जेव्हा राग आलेला आहे, तुम्हालाही जेव्हा राग येतो तेव्हा मला आता खूप राग आला आहे असं बोलून दाखवा, पण खूप आरडाओरडा करून भलतंच काही बोलू नका. ह्याच्याने मुलं बोलायला शिकतील, आरडाओरडा करायला नाही. तर ही व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे या व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त पालकांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त स्मार्ट parenting टिप्ससाठी लगेचच Balsangopan या आपल्या marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया लवकरच अशाच एका माहितीपर व्हिडिओसोबत. तोपर्यंत हॅपी parenting.